Piles, fissure, fistula ह्या तीनही वेगवेगळ्या कंडिशन आहे, ज्यामध्ये वेगवेगळ्या कंडिशनला वेगवेगळा त्रास होतो आणि त्यावरती होमिओपॅथीमध्ये वेगवेगळ्या कंडिशनचं वेगळं औषधसुद्धा आहे आणि यावरती पर्याय व्यवस्था न करता कायमस्वरूपी किंवा परमनंट इलाज हा होमिओपॅथीमध्येच आहे. जसं की माझ्याकडे रुग्ण येतात आणि सांगतात की आम्ही दोन वेळेस, तीन वेळेस ऑपरेशन केले तरी हा त्रास बरा होत नाही किंवा परत परत होतो. मग यावरती परमनंट इलाज आहे का? तर हो, होमिओपॅथीमध्ये यावरती परमनंट इलाज आहे. या वेगळ्या तीनही कंडिशनला वेगवेगळं औषध, प्रत्येक व्यक्तीनीच वेगळं औषध तयार करून दिलं जातं आणि त्या आजाराला किंवा त्या व्यक्तीला त्या आजारापासून वाचवलं जातं किंवा त्या आजाराची सुटका केली जाते. मग या तीनही कंडिशनचे वेगवेगळे सिम्पटम किंवा वेगवेगळे लक्षणं दिसून येतात. जसे की जर पाईल्स असेल तर पाईल्समध्ये रक्तस्राव होणे आणि त्याचबरोबर फिशर असेल तर फिशरमध्ये खूप जास्त आग होणे after stool and before stool. त्याचबरोबर फिस्च्युला असेल तर पुळीसारखी एक गाठ तयार होणे आणि त्या गाठेपासून ॲनल रिजनच्या साईडला कुठेही ती गाठ होऊ शकते आणि त्यामधून पस किंवा एक घाण बाहेर येऊ शकते. मग या कंडिशनला फिस्च्युला असं म्हणतात. मग या तीनही वेगवेगळ्या कंडिशनला वेगवेगळं औषध दिलं जातं आणि होमिओपॅथीमध्ये प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक आजाराचं हे वेगळं औषध दिलं जातं. आम्ही पेशंटला पूर्ण केस टेकिंग घेऊन पूर्णतः बरं करतो आणि या आजारापासून त्याची सुटका करतो.